Once more! Once more! Once more!
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचा यूट्यूब चॅनल harshad creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण vn code बनवलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला, व्हिडिओला सर्वांनी लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून रील्स व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काही ह्या व्हिडिओमध्ये मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तिथून तुम्ही सर्व मटेरियल जे आहे ते डाउन डाउनलोड करू शकताय किंवा तुम्ही जे काय आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावरून पण मटेरियल जे आहे ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण जे आहे ते आपल्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, व्ही एन ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, व्ही एनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाईल. सिम्पली तुम्हाला वरच्या साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये एक स्कॅनरचा ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करायचे. स्कॅनरवरती आल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे येऊन जाईल. लगेच तुम्हाला वरच्या कोपऱ्यामध्ये एक गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करायचे. आता गॅलरीवरती आल्याच्या नंतर मी जे काय मटेरियलमध्ये तुम्हाला एक व्ही एन कोडचा फोटो दिलेला आहे तो फोटो तुम्हाला सिम्पल एक वेळेस ते ॲड करून घ्यायचा आहे. तो फोटो ॲड केल्याच्या नंतर आपलं जे काय टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल. तुम्ही ते बघू शकताय. खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर जो कुठलाही तुमचा फोटो आहे, ज्या फोटोचा तुम्हाला हा व्हिडिओ बनवायचा आहे तो फोटो तुम्ही एक वेळेस ते सिलेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, ह्या रिप्लेसवरती टच करायचं आहे. आता रिप्लेसवरती टच केल्याच्या नंतर नंतर तुम्हाला नेक्स्टवरती टच करायचं आहे. आता नेक्स्टवरती आल्याच्या नंतर बघू शकता आपला जो व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाईल. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे, बघू शकताय. आता सिम्पली वरी शेअरवरती टच करायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.